दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ साहित्यिक व पुरोगामी चळवळीचे खंदे कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे के जी भालेराव सर यांच्या सेवापूर्तीनिमित्त मान्यवरांनी उपस्थिती लावली. संगमनेर तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब थोरात, त्याचसोबत पदवीधर संघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, ज्येष्ठ विधिज्ञ संगराजजी रुपवते, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या उत्कर्षाताई रुपवते आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र राज्य सेवा दलाचे अध्यक्ष राजा कांदळकर व ज्येष्ठ विचारवंत हिरालाल पगडाल यांसह सीताराम राऊत व सर्व मान्यवरांच्या हस्ते के जी भालेराव सर यांचा सन्मान करून कार्यकर्ता गौरव विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले. त्याचसोबत गौरवचिन्हाने त्यांना सन्मानित करण्यात आले. शिक्षण क्षेत्रात कार्य करत असताना दलित साहित्याची चळवळीत के जी भालेराव सरांनी फार मोठे योगदान दिलेले आहे. भोगी, सूर्या, स्मशानभूमी, तमासगीर माणसं, कॉम्रेड परबत नाना ही त्यांनी लिहिलेली पुस्तके वाचकांच्या हृदयावर आज देखील अधिराज्य गाजवत आहेत. मराठवाडा विद्यापीठ नामांतर चळवळ, रमाबाई आंबेडकर नगर गोळीबार प्रकरण, खैरलांजी आंदोलन अशा आंदोलनांमध्ये हिरिरीने पुढाकार घेतलेला आहे. त्याचप्रमाणे के जी भालेराव सरांनी नाटकात देखील विविध पात्र साकारलेले आहेत. सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी आपले विचार यावेळी प्रगट केले व सर्वांचे आभार के जी भालेराव सरांनी मानत कार्यक्रमाची सांगता केली.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे ज्येष्ठ विधिज्ञ, विचारवंत आणि श्रोत्यांना एक अपेक्षा असते की बाबूजी किंवा संघराजजी आणि त्याच्या आधी दादासाहेब, महाराष्ट्राला एक असं वाटायचं की हे व्याख्यान, हे भाषण ऐकलंच पाहिजे. संघराजीचं भाषण तर फार त्याच्यानंतर आता मी बोलतोय. ते आमच्या या सभेचे अध्यक्ष, मगाशी नामदार साहेब येऊन गेले, बाळासाहेब थोरात, डॉक्टर साहेब येऊन गेले, ते उत्कर्षताई रुपवते, पगडाल सर, त्याचप्रमाणे राजाभाऊ कांदळकर, इथं समोरही डॉक्टर सोमनाथ मुटकुळे साहेब आहेत, माझे कवी मित्र श्रीरामपूर आलेत, संतोष पवार, अनेक साहित्यिक मित्र आहेत, मान्यवर आहेत. मित्रो, खरं तर हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम म्हणजे कौतुकाचा कार्यक्रम असतो आणि माझी अशी भावना होती की हा कौतुक सोहळा न होता तो प्रबोधनाचा सोहळा व्हावा आणि म्हणून आपण एका चांगल्या नामवंत प्रबोधनकाराला बोलवलं, परंतु त्यांची इच्छा नसेल की लोकांचं प्रबोधन व्हावं फक्त. आणि जेव्हा असं घडतं तेव्हा फार वाईट असतं. काही लोक म्हटले की असे लोक मुडे असतात, लेखक लोक, कलावंत लोक मुडे असतात, त्यांचं व्यक्तिगत मुडीपण हे समाज समाजाच्या सगळ्या स्तराला किती घातक होतं ही जाण त्यांना असायला हवी. तो कुठलाही विचारवंत असो, कुठलाही लेखक असो किंवा कुठल्याही क्षेत्रात काम करणारा सामाजिक कार्यकर्ता असो, तर ते आहेच. दुसरी बाब अशी की नामदार साहेब लवकर निघून गेले, डॉक्टर साहेबही गेले. महाराष्ट्रात राजकारणाचं रणभूमी युद्ध सुरू झालेलं आहे आणि गेल्या दहा बारा वर्षात सत्य आणि असत्य असा एक लढा आहे. या सत्य असत्याच्या लढाईमध्ये आपण बघतो की आज सत्य विजयी होत चाललेलं आहे आणि आज सत्य विजयी होतो त्यामुळे तो प्रबळ झालेला आहे आणि त्याच्या प्रबळपणामुळं महाराष्ट्राचं जे काही वैचारिक विश्व होतं, सामाजिक जे काही संघटन होतं, एकोपा होता, ऐक्यभाव होता, तो संपत चाललेला आहे. वातावरण धुसर झालेलं आहे. त्यावर आपण फक्त चर्चा करतो, भाष्य करतो. काय चर्चा करतो की धर्मांधता वाढते आहे या वातावरणात, असत्याच्या बाजूने लोक जात आहेत, धर्मांधता वाढते आहे, शेतकरी हवालदिल आहे, बेरोजगार, हे सगळं बरोबर, ते सगळेच आपण वर्तमानपत्रात वाचतो, पाहतो, अनुभवतो, मान्य. असत्याच्या बाजूने हे घडत राहील, परंतु सत्याच्या बाजूने काय क्रिया येते, सत्य काय या असत्याला उत्तर देतं, हेही महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीने आपण अस्वस्थ आहोत. अस्वस्थ का आहोत की हे जे काही सत्याच्या बाजूने असणारे लोक आहेत ते फुले शाहू आंबेडकर म्हणतील किंवा आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत असं सगळं म्हणतील, पुरोगामी कार्यकर्ते आहोत, परंतु त्या कार्यकर्तेपणाचं जे काही सुसंघटन व्हायला पाहिजे, सगळ्यांचा शत्रू एक आहे, ध्येय एक आहे, येणारा प्रश्न देखील आपल्याला समजतो की हा प्रश्न सार्वकालिक आहे, असंवैधानिक हा प्रश्न आहे, मग त्या प्रश्नाला भिडायचं आहे, पण ते भिडा भिडण्यासाठी जे एकीने भिडावं लागतं ते न भिडता आपण सुटे सुटे भिडत आहोत आणि आपल्या सुट्या लढाईच आपल्या या असत्याला प्रबळ प्रबळ करत आहेत, बळ देत आहेत, असं माझं मत आहे.
पण आम्ही असं जरी असलं तरी आमच्यासारखी माणसं भाग्यवान आहेत, सुदैवी आहेत. त्याच्यासाठी की आम्ही ज्या विचाराच्या तालमीत तयार झालो त्या तालमीचा वस्ताद होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे सहकारी दादासाहेब रुपवतेंच्या बहुजन शिक्षण संघात आम्ही तयार झालो, जिथं जीवी रुपवते होते. आम्ही खेड्यातून आलेली मुलं, पण जेव्हा आम्ही हे सगळं पाहिलं त्या ठिकाणी आमची घडण झाली. आम्ही जे काही थोडं बहुत केलं असेल, शिक्षण क्षेत्रात काम केलं असेल, साहित्याच्या क्षेत्रात काम केलं असेल, कार्यकर्ता म्हणून काम केलं असेल, परंतु याला सगळ्यात महत्त्वाचं असं की मला बहुजन शिक्षण संघामुळे मी घडलो हे मी आयुष्यभर मान्य करेल. ते ऋणच आहे माझ्यावरती. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी माझ्या गावातून बरेचसे लोक आलेले आहेत, माझे विद्यार्थी आलेले आहेत, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. हे सगळे या ठिकाणी माझ्या प्रेमापोटी आले. त्याचप्रमाणे मी रिटायर व्हायच्या आधीच आमच्या काही मित्रांना असं वाटायचं की याचा सत्कार झाला पाहिजे. ते महिनाभर अगोदरच म्हणायचे, सर तुमचा कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि त्या सगळ्यांनी मिळून, मग आता पगडाल सरांनी नाव वाचली मगाशी, सगळेच बसलेले तिथं, हे सगळे आमचे सहकारी, या प्रागतिक चळवळीच्या लोकांनी माझा हा सत्कार घडवून आणला. याबद्दल मी या सगळ्यांचा ऋणी राहील. तुम्ही आलात, धन्यवाद. आणि तुमच्या सगळ्यांची ऋण व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. यानंतर.